काय माझा काय वाट्याचा संबंध आहे लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे विधानसभा प्रथम आहे त्यानं त्याच्यात किती वाटा त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतोय का, का विधानसभेचं सा बोला विधानसभेची बोलणे नाही तर मग ते चारशेच्या वाट्या संबंधात मला काय संबंध येत आता पण ज्या माहितीच्या बैठक झाली असं तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं राज्यामध्ये मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे तुम्ही आधी पण सांगितलं की मी महाराष्ट्रामध्ये चार ते पाच जागा लढवेल आता काय भूमिका आता मला असं वाटतं का एकंदरीत जी व्यवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही मानसिकता नाही आहे आमची मानसिकता आहे विधानसभेची म्हणजे लोकसभा लढणार नाही अमरावती किंवा अकोला लढू दोन